अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे आज बघा, आज आहे होळी आणि होळीच्या दिवशी आपल्याला खूप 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 साऱ्या सेवा करायच्या असतात, खूप साऱ्या गोष्टी करायच्या असतात. आपल्याला होळिका दहन आहे, संध्याकाळी नैवेद्य पाणी करायचं आहे, पूजा करायची आहे, बऱ्याचशा जणांना सत्यनारायणाची तयारी करायची आहे. तर अशा सगळ्या गोष्टी, सत्यनारायण केव्हा करायचं आहे, कधी करायचं आहे ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड झाला असेल तर तो तुम्ही बघू शकता. त्याची लिंक लागलीच तर मी खाली तुम्हाला देईल, तो तुम्ही नक्कीच बघा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बघा, उद्या आज आहे होळी आणि आज संध्याकाळी आपल्याला होळीची जेव्हा आपण पूजा करणार आहोत, जेव्हा आपण होळीला नैवेद्य दाखवणार आहोत, ते सगळं झाल्यावर एक रात्र आपल्याला एक रात्री झोपायच्या आधी आपल्याला एक खूप छोटीशी सेवा करायची आहे. आणि ती काय सेवा करायची आहे, झट झटपट आपल्याला करायची आहे आणि ती का करायची आहे ते सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते. बघा, आपण ज्या घरात राहतो आपण त्या घरात दरवर्षी काही ना काही कुठला ना कुठला सण करतो. त्यामध्ये त्या त्यानुसार आपल्या घरात सण ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, चांगल्या गोष्टी आपल्या घरात घडत राहतात. पण जसं आपण म्हणतो की जिथे पॉझिटिव्ह एनर्जी आहे तिथे निगेटिव्ह एनर्जीसुद्धा असतात. त्यामुळे कधी कधी आपल्याला असं वाटतं की खूप घरात कटकट होत आहे, खूप चिडचिड होतीये, खूप नकारात्मकता पसरली आहे घरात, सारखी कटकट होतीये, असं तुम्हाला विचित्र वाईट स्वप्न पडतायत, काहीतरी वेगळं करणीबाधा झाल्यासारखं तुम्हाला वाटतंय, तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला कोणीतरी हाताने कंट्रोल करतंय, अशा बऱ्याचशा गोष्टी होत असतात आणि ह्या सहसा होतात लोकांबरोबर. तर ह्या जेव्हा गोष्टी घडत असतात तेव्हा तुम्हा तुमचं चित्त थाऱ्यावर नसतं, तुमच्या कुठल्याही प्रकारे तुमच्या तुमच्या गोष्ट कोणत्याच गोष्टी मार्गावर लागत नाही. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या गोष्टी सफल झालेल्या दिसत नाही, सक्सेस तुम्हाला दिसत नाही. पण त्यासाठी कसं असतं ना, तिथे आपल्याला आपल्याला क आपलं जे कर्म आहे ते थांबवायचं नसतं, ते कर्म आपल्याला चालू ठेवायचं असतं. त्यानुसार आपल्याला वेळ, आप, आप, आपले स्वामी जसं म्हणतात की तुझी वेळ नक्की येईल, त्याची त्याची वाट बघायची असते. पण ते वाट बघताना आपले कर्म आपल्याला थांबवायचे नाही, आपले कर्म आपल्याला करत राहायचे आहेत. त्यामुळे ह्या कर्मांमध्ये आपल्याला छोटे मोठे सेवा करायच्या असतात, त्या खूप महत्त्वाच्या असतात. त्यामध्ये उद्या आहे पौर्णिमा, तर दर पौर्णिमा किंवा अमावस्या ह्या दोन दिवसांमध्ये खूप महत्त्वाचा महत्त्वाचा दिवस असतो. ह्या वेळेस चंद्राचा जो प्रभाव आहे तो खूप जास्ती असतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट अजून सांगते की या दिवशी केलेल्या सेवा खूप जास्ती प्रभावित असतात. या गोष्टीमुळे तुम्हाला उद्याची पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमा, जी हुताशनी पौर्णिमा सुद्धा म्हटली जाते, या दिवशी तुम्हाला रात्री झोपायच्या आधी सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट घ्यायची आहे, ती म्हणजे तुम्हाला कर्पूर होम करता आला तर तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. आणि जर का कर्पूर होम नाही झाला, कर्पूर होम म्हणजे काय करायचं असतं, नारळ घ्यायचा असतो, त्यावर एक कापूर ठेवायचा असतो, कापुराची वडी तुम्हाला ती लावायची असते, ती सगळ्या घरात तुम्हाला तुमच्या दारापासून सगळ्या घरात तुम्हाला फिरवायची असते आणि शेवटच्या दाराला येऊन तुम्हाला ते तिथेच फोडायचं असतो. किंवा तुम्ही ते बाहेर जाऊन एखाद्या तिराई एक एक तीन चौक चौकोनी किंवा अशा रस्त्यावर जरी टाकून दिला तरीही चालतो. तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा अजून एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, ती खूप साधी सोपी आहे, तुम्हाला नाही जमलं तरीही चालेल. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती करायची आहे, तुम्हाला नारळ तर घ्यायचाच आहे. तो नारळ तुम्हाला तुमच्या दाराच्या बाहेर उभं राहून तुमच्या दारापासनं तो सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. तुमच्या तुम्ही ज्या कोणत्या घरात राहत असाल, बघा ज्या वेळेस तुम्ही ज्या घरात राहत आहे तेव्हा तुमच्या घरातल्या तुमच्या तुम्ही जे रोज बोलताय, तुम्ही ज्या गोष्टी करतायत, वास्तू कोणतीही असो, कोणाचीही असो, कशीही असो, पण त्या घरात जेव्हा तुम्ही स्वतः वास करताय तेव्हा त्या घरात जेव्हा तुम्ही स्वतः तुमच्या देवधर्म करताय तेव्हा ती वास्तू आपली असते, कारण आपण तिथं कर्मकांड करत असतो. त्यामुळे त्या त्यावेळेस आलेले व्हायब्रेशन जे आपल्यासाठी बनतात. आधी काय झालंय, सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या मान्य आहे, पण त्याला कट करण्यासाठी, त्याला थांबवण्यासाठी आपण ज्या सेवा करतो ह्या सेवा खरंच खूप महत्त्वाच्या असतात. तर तुम्हाला तो सात वेळा नारळ उतरवायचा आहे आणि तो तुम्हाला एकतर दाराच्या बाहेर थोडंसं लांब जाऊन फोडून फेकून द्यायचा आहे किंवा तो नारळ तसाच तुम्हाला कुठेच टाकायचा नाही, तो फोडूनच फेकून द्यायचा आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला तो थोडासा बाहेर यायचा आहे, तुमच्या दाराच्या जरा बाहेर येऊन तुम्ही थोडासा तो फोडा, त्याचे जे काही तुकडे होतील, जे काही होईल त्याचं सगळं गोळा करा, एका कपड्यात किंवा कशात तरी गोळा करा आणि ते जाऊन एका अशा झाडाखाली किंवा पटकिनी जाऊन एका लांब कोणत्या तरी रस्त्यावर जाऊन ते टाकून द्या. ह्या ही गोष्ट केल्याने तुमच्या घरात ज्या काही गोष्टी अशा घडतायत, नकळत तुमचे काम न होणे, तुमचे पैसे अडकणे, तुमच्या अंगावर अशा नकारात्मकताच्या ज्या गोष्टी असतात बघा की सगळीकडनं सगळीकडनं नाहीचा पाडा, सगळीकडनं अशा गोष्टी, नेगेटिव्ह थिंग्स अशा तुम्हाला भेटायला लागतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घराची दृष्ट काढायची असते आणि ही दृष्ट काढण्यासाठी पौर्णिमा हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि कर्पूर होम हा शक्यतो आपण अमावस्येला करतो. अमावस्येला जर का केला तर तो नक्कीच चांगला आहे. तर जेव्हा आपल्याला आपल्या घराची दृष्ट काढायची असते ती ह्या पद्धतीने आपल्याला ह्या दिवशी काढायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते ही जी पूर्ण प्रोसेस आहे ती करायची आहे. खूप साधी सोपी प्रोसेस आहे, त्यामुळे ती नक्की करा. आवड आणि तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.